New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
केंद्रीय अर्थसंकल्पनात एकच दोष महाराष्ट्राचा रोष, महाराष्ट्राचा रोष अशी घोषणाबाजी करत आज इचलकरंजीतील इंडिया आघाडीच्या वतीनं महात्मा गांधी चौकात निदर्शनं काढण्यात आली. भर पावसात केलेल्या या आंदोलनावेळी अर्थसंकल्पनात महाराष्ट्राबद्दल दुजाभाव केल्याचा आरोपही करण्यात आला. केंद्र शासनानं नुकताच देशाचा अर्थसंकल्प मांडला. यामध्ये बिहार आणि आंध्र प्रदेश राज्यांसाठी भरीव तरतूद केली आहे. मात्र देशात सर्वाधिक जीएसटी देणाऱ्या महाराष्ट्र राज्याला ठेंगा दाखवला आहे. अर्थसंकल्पनात महाराष्ट्राला फायदा होईल अशी कोणतीही तरतूद नाही. एकूणच महाराष्ट्राची मोठ्या प्रमाणावर निराशा करणारा हा अर्थसंकल्प असल्याचा आरोप आज इंडिया आघाडीच्या वतीनं गांधी पुतळा चौकात निदर्शनं करण्यात आली. यावेळी अर्थसंकल्पनात एकच दोष महाराष्ट्राचा रोष, महाराष्ट्राचा रोष, चले जाओ चले जाओ, केंद्र सरकार चले जाओ यासह विविध घोषणाबाजी करून परिसर दणाणून सोडला. तसंच शेतकरी, युवक, गरीब आणि महिलांना केवळ नावापुरता हा अर्थसंकल्प समर्पित केला आहे. अर्थसंकल्पनात या घटकांसाठी मूलभूत असं काहीही नसल्याचा आरोपही शशांक बावचकर, मदन कारंडे, सयाजी चव्हाण, प्रताप होगाडे, सुहास जांभळे यांनी केला. यावेळी कडक लक्ष्मीचा आसूड ओढत केंद्र शासनाचा निषेधही करण्यात आला. या आंदोलनात उदयसिंह पाटील, अमरजित जाधव, शशिकांत देसाई, बाबासाहेब कोतवाल, सुनील बारवाडे, मलकारी लवटे, संतोष गौड, युवराज शिंगाडे, रमेश कांबळे, प्रमोद खुडे, संभाजी सूर्यवंशी, शिवाजी शिंदे, इंडिया आघाडीचे नेते, पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.